अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे की नारायण नागबली विधी जो असतो त्याविषयी मी थोडं सांगणार आहे. प्रश्न विचारण्यात आलेला होता की ताई नारायण नागबली विधी म्हणजे काय असतं किंवा म्हणजे पूजा नेमकी कशी करावी लागते त्याविषयी थोडी माहिती सांगा. तर मला जेवढी म्हणजे माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा एक प्रयत्न करते माझ्याकडून, कारण मी स्वतः हा विधी केलेला नाहीये कधी. आणि तुम्हाला सांगेल की माझ्या आईकडे म्हणजे भावाने केलेला आहे, त्यामुळे मला जी जी माहिती आहे तेवढं मी तुम्हाला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करते. आता त्याच्यात येतं की हा विधी कशासाठी असतो ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तरी देखील सांगते तुम्हाला की नारायण नागबली विधी हा कशासाठी केला जातो, नंतर हा विधीचा काही तिथी असतो का त्याविषयी सांगेल, आणि सहकुटुंब सहपरिवाराने करतात की पूर्ण फॅमिली मिळून करतात, भावबंदकी मिळून करतात, बरेच प्रश्न असतात. हा विधी किती दिवस चालत असतो ते देखील सांगणार आहे. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. नारायण नागबली विधी हा आपल्या केंद्राकडून जर म्हटलं तर नाशिकलाच करण्याचं सांगितलं जातं. आता बऱ्याच मी तरी सांगते तुम्हाला, तुम्हाला जर करायचं असेल, कारण बाहेर खूप पैसे लागत असतात आणि पैसे जाऊन देखील आपल्याला फळ देखणं मिळणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला म्हणजे आग्रह करून मी सांगेल की शक्य झालं तर गुरु माऊली सांगतात त्या प्रकारेच की नाशिकला तुम्ही करू शकतात. नाशिकला आपण हा विधी केला तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, कारण माझ्या भावाने देखील तिथेच हा विधी केलेला होता आणि तिथे केल्यानंतर त्यांना जे फळ मिळायचं ते मिळालंच, म्हणजे मार्ग खूप मोकळे झाले, जे अडथळे येत होते. आता जो नारायण नागबली बोलला जातो तो विधी आपण कशासाठी करत असतो किंवा ती पूजा जी असते ती कशासाठी केली जाते, तर आपले पितृ जे असतात पितृंच्या सद्गतीसाठी, पितृंचा कृपाआशीर्वाद मिळण्यासाठी किंवा आपले जे पितर आता पूर्वीच्या काळी कोण कसं मरण पावलेलं आहे, कोणी आत्महत्या करतं, कोणी ऍक्सिडेंट होतं किंवा अचानकपणे मृत्यू येणं अशा गोष्टी घडत असतात आणि मनातल्या इच्छा मनात राहत असतात, त्या पितरांना सद्गती मिळत नाही, त्यांच्या आत्म्याला म्हणजे शांती मिळत नाही. तर या विधीने त्यांना शांती मिळत असते, तिथे तो पूर्णपणे विधी केला जातो. हा विधी जो असतो हा तीन दिवसाचा असतो, तीन दिवस विधी चालतो नारायण नागबलीचा. तर तुम्हाला सांगेल पितरांच्या सद्गतीसाठी हा विधी केला जातो. त्यानंतर हा तीन दिवसाचा म्हणजे पहिल्या दिवशी नारायण नारायण बली केली जाते, दुसऱ्या दिवशी नागबली जी असतं विधी तो केला जातो आणि तिसऱ्या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. ठीक आहे, तर या प्रकारे तीन दिवस हा विधी चालत असतो. आणि तुम्हाला एक सांगेल की ह्या तीन दिवसांमध्ये विधी करण्यासाठी आपलं सहकुटुंब सहपरिवार गेलं तर अतिउत्तम. गावाकडे अशी पद्धत असते बऱ्याच ठिकाणी. आता मला असं वाटतं की पूर्ण भाऊ भावकीतले लोक जे असतात ते सगळे मिळून जातात, पूर्ण फॅमिली मिळून, म्हणजे नवरा बायको एका घरातलं एक जोडपं आणि तशा पद्धतीने गाड्या गाड्या करून घेऊन जातात आणि तशा पद्धतीने सगळे एकत्र बसवले जातात आणि मग ती विधी केली जाते. म्हणजे आपलं पूर्ण जे भावकी असते त्यांना त्याचा लाभ मिळत असतो, पितृदोष जो असतो तो निवारला जातो. आता माझ्या भावाने जेव्हा केली तर तेव्हा बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होते, कोणाची शेताचं काम होतं, कोणाला सुट्ट्या नव्हत्या, बऱ्याचशा अडचणी होत्या, म्हणून तो सिंगल म्हणजे नवरा बायको दोघीच गेले होते ते विधीला. तसं गेलं अगदी तरी देखील चालेल. जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल, फॅमिलींना म्हणजे टाइम नसेल, तर तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही देखील नवरा बायको मिळून त्या विधी करण्यासाठी जाऊ शकतात. अजून एक सांगेल की केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, तर ते याच्यासाठी सांगत आहे मी तुम्हाला की केंद्रामध्ये जा आणि तिथे विचारपूस करा या गोष्टीविषयी. तुमच्या घराजवळ जर केंद्र असेल dindori pranit, कारण तो विधी जो केला जातो नारायण नागबली हा विधी केला जातो, हा विधी विविध तारखांनाच केला जातो. कारण म्हणजे एका वर्षाच्या ज्या तारखा दिले गेलेल्या असतात त्या त्या विधीला म्हणजे एक तारीख फिक्स असते, हे लक्षात घ्या. असं नाही की आपण निघालो आता आणि उद्या मला करायचंय किंवा ह्या तारखेला मला सुट्टी आहे म्हणून मी त्या तारखेला करायला जाईल, असं चालत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगेल जाऊन तुम्हाला रिटर्न येण्यापेक्षा तुम्ही केंद्र असेल केंद्रांमध्ये विचारपूस करा किंवा केंद्रांमध्ये विचारा की तिथलं कोणी कॉन्टॅक्टमध्ये आहे का नाशिकचं, तर तिथे कॉन्टॅक्टमध्ये असतील तर तिथला नंबर घ्या आणि त्यांना विचारा की कोणती म्हणजे ह्या महिन्याच्या तिथी कोणत्या आहेत, तारीख कोणती आहे, की त्या तीन दिवसीय जो कालावधी आपण तिथे देऊ शकू. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही करू शकत नाही, त्या कालावधीमध्ये चालत नाही हा विधी करायला. ज्या वेळेस पण तुम्ही हा विधी करण्यासाठी जाणार असणार त्र्यंबकला किंवा म्हणजे नाशिकला जर जाणार असणार तर तुम्हाला सांगेल त्या तीन दिवसांमध्ये असं मान्यता आहे की आपण जेव्हा तो विधी करत असतो तेव्हा आपल्या भावकीत आपण घरी सांगायचं असतं, म्हणजे आपल्या भावकीमध्ये तीन दिवस सुतक पाळलं जातं. जसं आपल्याला सुतक असतं त्या प्रकारे तीन दिवस सगळ्या भावकीतल्या लोकांना आपण सांगायचं आणि ते सुतक पाळत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे ती गोष्ट देखील आपण काळजीपूर्वक सांगावी आणि तुम्ही तो विधी करू शकता तिथे जाऊन. तिथे अगदी म्हणजे राहायची रूम वगैरे असतात तिथे आणि सगळ्या गोष्टी तिथे सांगत असतात, भटजी असतात, ते करून घेतात विधी. आपल्याला फक्त पैसे वगैरे जे असतात तिथे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात आणि व्यवस्थित करून घेतात. अजून एक सांगेल की जेव्हा त्यांनी पूजा केली तेव्हा तिथे भटजी होते, त्यांनी सांगितलं होतं की आपल्या जे म्हणजे स्त्रिया असतात, बऱ्याच लोकांना काय एक गैरसमज असतो की जो पितृदोष असतो की तो माणसांनाच असतो, असा गैरसमज असतो, स्त्रियांना नसतो. तर तुम्हाला सांगू का, स्त्रियांना देखील पितृदोष सांगण्यात येतो आणि ते सांगितलं होतं. जेव्हा ते पूजेला बसले भाऊ आणि वहिनी माझी, तेव्हा त्यांना सांगित सांगण्यात आलेलं होतं की स्त्रियांना देखील आपल्या माहेरचे बेचाळीस पिढ्यांचा पितृदोष जो असतो तो निवारण होतो, असं नाशिकचे जे भटजी होते ज्यांनी ही पूजा केली त्यांनी सांगितलं होतं. मी माझ्या मनाचं सांगत नाही इथे कुठलंही वाक्य. त्यामुळे त्यांनी जे काही मला विधी सांगितला होता किंवा त्यावेळेस घडलं होतं, कारण काहीतरी अडचण असते किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला होता म्हणूनच त्यांनी पण केली होती आणि ही विधी त्यांना सांगितली. त्यानंतर त्यांनी संततीसाठीच म्हणजे पूजा चालू केली होती आणि त्यानंतर वहिनीला म्हणजे बाळ आहे आता, तर त्यांच्या लग्नाला जवळजवळ सहा वर्ष झाले होते, मूलबाळ नव्हतं. मग केंद्रात बघितल्यानुसार त्यांना नारायण नागबली करायला सांगितला होता विधी आणि त्यानंतर मग सेवा चालू केली होती. ज्या विविध प्रकारच्या सेवा होत्या, मी सांगत असते तुम्हाला की घरातला अनुभव आहे संततीसाठी, तसंच तिने दुसऱ्या सेवा चालू केल्या होत्या आणि त्या पद्धतीने तिला फळ मिळालं पण आहे. तर मी तेच सांगेल. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, नारायण नागबली विधी झाल्यानंतर सव्वा महिना नॉनव्हेज हे वर्ज्य असतं. कोणाचं मृत्यू वगैरे झालेला असला तरी देखील कोणाच्या घरी आपण जायचं नसतं. सव्वा महिना म्हणजे जवळजवळ दीड महिना धरून चालायचं किंवा एक्केचाळीस दिवसाच्या वरती पंचेचाळीस दिवस तरी धरून चला असं मी सांगेल तुम्हाला. कुणाच्या घरचं खायचं नाही, परान्न बिलकुल वर्ज्य करायचं असतं. जेव्हा आपण हा विधी करून आपण रिटर्न येतो तेव्हा कुणाच्या घरचं परान्न खायचं नाही. तुम्ही जर खाल्लं की तुमचा विधी जो असतो तो पूर्ण वाया जात असतो, जी पूजा केलेली असते. त्यामुळे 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 जे हे नियम असतात हे कडकडीने तुम्ही पाळायचे आहेत, नाहीतर तुम्ही पूजा केली काहीही केलं ते व्यर्थ जाईल असं मी सांगेल. आणि अजून एक सांगेल की जेव्हा आपण रिटर्न येतो तेव्हा कोणाच्या म्हणजे मृत्यू झाला तिथे ठेवायला जायचं नाही, काही जायचं नाही आणि परान्न वर्ज्य करायचं. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. घरी आल्यानंतर मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे, सव्वा महिना मांसाहार, कारण माझ्या आईकडे किंवा आम्ही मांसाहार करत नाही, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहिलं ही गोष्ट सांगायला. तर जे कोणी मांसाहार करत असतील त्यांनी जेवढा दिवस पाळायला सांगितलेला आहे आपला सव्वा महिना, तेवढे दिवस मांसाहार देखील वर्ज्य करायचा आहे. अजून पुढचं तुम्हाला सांगेल की आता ज्यांना पितृदोष आहे त्यांनीच हा विधी करावा का, किंवा ज्यांना अडचण असते त्यांनीच करावा का? तुम्हाला सांगू का, हा विधी सांगण्यात येतं की पितृदोष जरी नसला तुम्हाला तर तुम्ही जर हा विधी केला तर तुम्हाला अगणित असं पुण्य मिळत असतं, पितरांचा कृपाशीर्वाद मिळत असतो. तरी देखील करायला चालतं. तुमची इच्छा असेल तर नक्कीच पितरांची सेवा म्हणून तुम्ही करू शकतात. आणि जर पितृदोष सांगण्यात आलेलाच आहे तर विधी करा. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की तीन वर्षात किंवा पाच वर्षात एक वेळा तरी पितृदोष निवारण्यासाठी हा नारायण नागबली विधी करायचाच असतो. ज्यांना कोणाला नारायण नागबली विधी करायला सांगितलेला आहे पितृदोषासाठी त्यांनाच आवर्जून सांगेल की नक्कीच तुम्ही करून या. आणि सहसा मी सुचवायला म्हणजे मी एवढी मोठी नाहीये, पण तुम्हाला सांगेल जो अनुभव आमच्या घरात आलेला आहे तर त्यांनी नाशिकलाच केलेला आहे. त्यामुळे सांगेल की बेस्ट जे आहे ते nashikचं असेल, त्र्यंबकचं, तिथे त्यांनी विधी केलेला होता आणि तो फलित देखील झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सांगेल तुमचा तिथे कॉन्टॅक्ट करा आणि व्यवस्थित प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकतात. जेवढी माहिती मला आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला. आणि तिथे सगळ्या काही ज्या वस्तू असतात त्या अवेलेबल असतात. तुम्ही घरून काही नाही नेलं तरी चालेल, फक्त कपडे वगैरे आपले घेऊन जायचे, टॉवेल वगैरे असतात ह्या गोष्टी न्यायच्या. जे कपडे वगैरे असतात पूजेसाठी बसण्यासाठी ते कपडे ते आपल्याला देत असतात परिधान करायला. आपले जे कपडे असतात ते बाजूला ठेवायचे आणि महादेवाची पूजा आणि तिथे महादेवाची पूजा होत असते, त्यामुळे पांढरे वस्त्र वगैरे परिधान करावे लागतात पहिल्या दिवशी. आणि अशा गोष्टी ते पूजेला जे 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 लागणार आहे ते देत असतात. महिलांना साड्या ब्लाऊज देखील तिथून मिळत असतात. घरून आपण जे घेऊन जातो ते आपल्याला परिधान करू देत नाही, म्हणून आपले साध आपण आपले जसे आहात तसं जायचं. पैसे असतात, पैसे दिले की ते करत असतात आणि आपल्याला वस्तू देखील अवेलेबल होत असतात. या पद्धतीने तुम्ही करू शकतात हा विधी. आणि ज्यांना सांगितलेले त्यांनी नक्कीच करा, लाभ मिळवा. फक्त एवढं सांगेल, केल्यानंतर नियम जे असतात ते पालन करायचा एक म्हणजे प्रयत्न करा. जर तुम्ही नियम पाळणार नाहीत तर तुमची सेवा ही व्यर्थ जात असते. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच मग. आणि एवढीच माहिती मला होती, त्याविषयी मला सांगायचं होतं की प्रश्न विचारण्यात आलेला होता की ता-, ताई नारायण नागबली विधी म्हणजे काय किंवा कसा केला जातो, तर या प्रकारे करतात. आणि जेवढं मला माहिती आहे तेवढं मी शेअर केलं तुमच्याबरोबर. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.